मित्रांनो, खरं सांगायचं तर ट्रेलर बघून मी फार काही कशाला काहीच उत्साहित झालो नव्हतो. काय होतं ना, विज्ञान आणि आपला इतिहास याची योग्य सांगड घातली गेली नाही तर यशस्वी होणं तर सोडाच, हसं होण्याची जास्त शक्यता असते. बॉलिवूडच्या चित्रपटांकडून असा अनुभव बऱ्याचदा आलाय. त्यामुळे कल्कीच्या ट्रेलरने माझी धाकधूक खूपच वाढवली होती. म्हटलं थोडं जरी इकडं तिकडं झालं, म्हणजे कथानक थोडं जरी इकडं तिकडे झालं तर गेले 600 कोटी पाण्यात. हो, तब्बल 600 कोटींचं निर्मिती मूल्य आहे मित्रांनो चित्रपटाचं. त्यात तब्बल 3 तासांचा रन टाईम असलेला हा सिनेमा असं ऐकण्यात आलं होतं चित्रपट प्रदर्शनापूर्वी. त्यामुळे अजूनच टेन्शन. मग अखेरीस झालं काय सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित Amitabh Bachchan, Prabhas आणि Deepika Padukone यांची प्रमुख भूमिका असलेला Nag Ashwin दिग्दर्शित चित्रपट Kalki 2898चा. हो, अगदी थोडक्यात बोलूयात तर मग. मित्रांनो, जनरली जे सिनेमे आउट ऑफ the box वाटतात प्रदर्शनापूर्वी किंवा प्रदर्शित झाल्यानंतर बघितल्यानंतर ज्यांचा फील येतो की हा cinema out of the box आहे, त्यांचा रिव्ह्यूसुद्धा मी नेहमीच्या चौकटीत देत नसतो. नेहमीच्या चौकटीत म्हणजे कथा काय, दिग्दर्शन काय, संगीत कसं आहे, कलाकारांचा अभिनय कसा झाला आहे वगैरे वगैरे सांगत चित्रपट चालेल किंवा नाही हे शेवटी मी सांगत असतो. पण कल्की हा त्यातला सिनेमा नसल्याने सुरुवातीलाच सांगतो की कल्की हा ग्लोबल सिनेमांना सुद्धा लाजवेल अशा दर्जाचे स्पेशल इफेक्ट्स अर्थातच VFX देणारा भारतीय सिनेमा आहे. त्याचे एक ना एक डिपार्टमेंट अमेझिंग आहे. म्हणजे कल्कीच्या कथेचा जो आत्मा आहे खरं तर तो महाभारतकालीन आहे, पण त्याचं शरीर हे आजपासून पुढे 900 वर्षानंतर काय होईल इथं आहे. भगवान विष्णूचा 10वा आणि अखेरचा अवतार म्हणून ज्याकडे पाहिले जाते, ज्याची नोंद पुराणात आहे, त्या कल्कीचा आजपासून 900 वर्षानंतर आणि महाभारतचं युद्ध झाल्यापासून साधारणतः 6000 वर्षानंतर हा अवतार पृथ्वीवर ज्या मातेपोटी जन्म घेईल त्या कल्कीच्या जन्मापूर्वीची ही कहाणी आहे. मग तुम्ही म्हणाल जन्मानंतर काय होईल, त्या कथेचं काय? त्यासाठी दुसऱ्या भागाची अपेक्षेप्रमाणे घोषणा Nag Ashwin यांनी केली आहे. कलियुगाचा अंत करणाऱ्या कल्कीच्या जन्मापूर्वी त्याच्या मातेची आणि कल्कीच्या रक्षणाची जबाबदारी भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थामाला दिली आहे. इथून कथानकाला सुरुवात होतं. अश्वत्थामाच्या रोलमध्ये आहेत बिग बी Amitabh Bachchan. जिच्या पोटी कल्की जन्म घेणार त्या माता सुमतीच्या रोलमध्ये आहे Deepika Padukone, तर भैरवच्या भूमिकेत आहे Prabhas. मग आता हा भैरव कोण आहे आणि त्याचा महाभारताच्या कथेशी काय संबंध आहे हे मी इथे सांगणार नाही, तुम्हाला बहुधा कळालंही असेल, पण मी सांगून स्पॉयलर देणार नाही. इथून पुढे 900 वर्षानंतर पृथ्वी कशी असेल याचं एक इमॅजिनरी सिनेमॅटिक युनिव्हर्स इथं दिग्दर्शक Nag Ashwin आणि त्यांच्या पूर्ण टीमनं उभारलं आहे. मित्रांनो, खरं तर संपूर्ण टीमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, इतकं कमालीचं काम या टीमनं केलं आहे. पण दिग्दर्शक Nag Ashwin च्या आधी ज्यांचं नाव घ्यावं अशी दोन लोकं आहेत. त्यातील एका व्यक्तीच्या नावाचा उच्चार करणंसुद्धा खरं तर खूप अवघड आहे. ते आहे चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर जॉर्जे स्टोजिलकोविच. हो, जॉर्जे स्टोजिलकोविच. आणि दुसरे नाव आहे VFXचे निर्माते प्रवीण किलारू. त्यांच्या सोबतीला, या दोघांच्या सोबतीला आर्ट डायरेक्शन म्हणजे कला दिग्दर्शन ज्यांनी सांभाळलं आहे ते चौघे जण आहेत, अनिल जाधव, संतोष शेट्टी, वेलू आणि रेम्बोन. या सर्वांनी मिळून जे कल्कीचं हे जे आभासी जग आहे, हे जे युनिव्हर्स आहे, हे जे निर्माण केलं आहे, हे इतकं अमेझिंग आहे की तब्बल 3 तासांची लांबी असूनही तुम्ही या आभासी जगतात असं काही हरवून जातात की हे 3 तास कसे आणि कुठे गेले काही कळतच नाही. या सर्वांना जस्ट हॅट्स ऑफ आहे मित्रांनो. या टीमने जे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तोडीचं किंवा त्याहूनही 2 पावलं पुढं जात जे काम केलंय त्याला तोड नाही. आता तुम्ही म्हणाल 2 पावलं पुढे जाऊन असं मी का म्हणतोय, तर मी याच्यासाठी म्हणतोय की हॉलिवूडच्या सिनेमांकडे म्हणावे तशा दर्जाचे VFX निर्माण करायला म्हणावं तेवढं हवं तेवढं बजेट हातात असतं. पण कल्कीचं एकूण बजेटच मित्रांनो आहे 600 कोटींचं. म्हणजे या 600 कोटींमध्ये VFX सोबतच इतरही सगळा खर्च आला. इतक्या लिमिटेड बजेटमध्ये असलं अमेझिंग काम करणं यासाठी त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे असं तुम्हाला वाटत नाही का? नो डाऊट Nag Ashwin यांनी लिहिलेली कथा, पटकथा ही सुद्धा तितकीच टाईट आहे, क्रिस्पी आहे आणि त्यात असलेले महाभारतकालीन संदर्भ तुम्हाला आणखीनच खिळवून ठेवतात, मजा आणतात. खरं तर हे संदर्भ जर काढले ना तर कथानक बघताना बहुधा तेवढी मजा आलीही नसती. म्हणून Nag Ashwin यांनी मोठ्या हुशारीने ही पटकथा लिहिली आहे असे मी म्हणेन. त्यांचे दिग्दर्शन सुद्धा लाजवाब आहे. इंटरव्हलच्या आधी काही पोर्शन थोडा स्लो होतो, थोडा खेचल्यासारखा वाटतो, पण तो थोडासाच आहे, फार नाही. इंटरव्हलच्या नंतर तर सिनेमा एका वेगळ्याच उंचीवर जाऊन पोहोचतो आणि शेवट म्हणजे क्लायमॅक्स तर असा काही केला आहे की आता कधी एकदा या सिनेमाचा दुसरा पार्ट येईल याची कमालीची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये निर्माण होणार हे नक्की. चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक जबरदस्त आहे. चित्रपटातील प्रत्येक कलाकाराची वेशभूषा, रंगभूषा म्हणजे कॉस्ट्युम्स, मेकअप एकदम लाजवाब आहे आणि परफेक्ट आहे. 3 तासांचा असूनही कोटगिरी व्यंकटेश्वर राव यांचं क्रिस्पी असं एडिटिंग म्हणजे संकलन आणि Nag Ashwin साई माधव बुरा यांनी लिहिलेले डायलॉग्स हे सुद्धा तुम्हाला 3 तास खिळवून ठेवतात. नितीन जिहानी चौधरी यांचं नाव घेणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण ज्यांनी या चित्रपटाचं एकदम ग्रँड आणि एकदम इंटरनॅशनल स्टँडर्डचं production designing, art designing, sets वगैरे केले आहेत. तर या नितीन जिहानी चौधरी यांनी एक ना एक सेट सिनेमाचा इतका भव्य केला आहे की क्या कहने. चित्रपटातील सर्वच स्टंट्स अमेझिंग आहेत. त्यातल्या त्यात अमिताभ आणि Prabhas यांच्यामधले जे ॲक्शन दृश्य आहेत ते बघताना तर जबरदस्त मजा येते. King Solomon, Andy Long, Peter Hens आणि निक पॉवेल यांच्यासोबत आपल्या भारतीय टीममधील सतीश आणि खूप फेमस असे ॲक्शन डायरेक्टर अनबरीव या सर्व टीमनी ही ॲक्शन दृश्ये दिग्दर्शित केली आहेत. अभिनयाच्या बाबतीत बिग बी अमिताभने रंगवलेला अश्वत्थामा अगदी निशब्द करणारा आहे. अमिताभचा अश्वत्थामा इतका काही मस्त जमला आहे मित्रांनो की त्यासमोर प्रभाससुद्धा अगदी फिका पडल्यासारखा वाटतो. अगदी क्लायमॅक्सच्या वेळी प्रभासच्या पात्रात जो ट्विस्ट येतो किंवा त्याच्याविषयी जो उलगडा होतो त्यामुळे कसाबसा Prabhas शेवटी शेवटी प्रभाव टाकतो आणि वाचतो. नो डाऊट त्यांनी काम छान केलंय. दीपिका पदुकोणने सुद्धा सुंदर काम केलंय. खलनायक सुप्रीम यस्किनच्या छोट्याशा भूमिकेत कमल हसन यांचा प्रभाव जाणवतो. त्यांच्या हाताखाली कमांडर म्हणून शाश्वता चॅटर्जी यांनीही योग्य तो परिणाम साधलाय. शिवाय मारियाच्या भूमिकेत साऊथ इंडियन अभिनेत्री आहे शोभना, त्यांचंही काम छान झालंय. इतर सर्वच कलाकारांची कामे छान झाली आहेत. चित्रपट कमी कुठे पडतो असं विचाराल तर तो कमी पडतो संगीताच्या बाबतीत. संतोष नारायणन यांचं संगीत श्रवणीय नक्की आहे. Amitabh Bachchan यांच्या आवाजात एक गाणं आहे, ते सुमधुर आहे, पण सिनेमात एकही हिट गाणं नाही आहे, म्हणजे हिट या सदरात मोडणारं गाणं नाही आहे. असो, पण त्याने फारसा फरक चित्रपटाला पडेल असं मला वाटत नाही. तर असं आहे मित्रांनो Kalki, एक ब्लॉकबस्टर सिनेमा संपूर्ण कुटुंबाने पाहावा आणि तोही केवळ आणि केवळ थिएटरमध्येच बघावा अशी लार्जर दॅन लाईफ किंग साईजची अमेझिंग करमणूक. हा सिनेमा केवळ भारतात नव्हे तर ग्लोबल बॉक्स ऑफिसवर ऐतिहासिक यश संपादन करेल यात काही एक शंका नाही. आउट ऑफ 5 मी याला देईल 4.5, 4.5 स्टार. खरं तर 5 देणार होतो, पण थोडं संगीताने निराश केलं म्हणून 4.5 स्टार. अजिबात चुकवू नका, चुकवणार तसं तुम्ही नाहीच आहात. आता आतुरतेने वाट आहे मित्रांनो दुसऱ्या भागाची. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा Kalki 2898चा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.